संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक हद्दीत असणारे नगर व नाशिक जिल्ह्यातील भाविक भक्तांचं श्रद्धास्थान, तमाम हिंदू मुस्लिम बांधवांच्या ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अश्विनाथ तथा अशापीर बाबा देवस्थानची दानपेटी अज्ञात चोरट्यांनी चोरवण्यात पोबारा केला आहे. सदर घटना ही शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान झाली असल्याची C C T V footage आता समोर आले आहे. सी सी टी व्हीमध्ये कैद झालेल्या अज्ञात चोरट्यांनी दर्गामधील दानपेटी चोरून नेली असल्याची घटना उघडकीस आल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सदर चोरट्यांविरोधात संगमनेर तालुका पोलिसांत गुन्हा दाखल करून त्यांचा तात्काळ शोध घ्यावा अशी मागणी देवस्थानचे अध्यक्ष I H Irfan Qadri यांनी केली आहे. चोरीच्या घटना घडत असल्याने परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. परिसरातील अनेक चोऱ्यांचा तपास अजूनही पोलिसांकडून लावण्यात आला नसल्याने परिसरात नाराजी आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. पोलीस सदर पोलिसांनी सदर घटनेचा शोध लवकरात लवकर लावावा अशी मागणी अय्याज कादरी यांनी केली आहे.
त्यांचा सी सी टी व्हीमध्ये फुटेज कैद झालेला आहे आणि तो संगमनेर ग्रामीण पोलीस स्टेशनकडे आहे. त्यामुळे आम्ही आज त्यांना एक निवेदन दिलं आहे, त्या सदर अज्ञातांना आपण शोधावं आणि त्यांच्यावरती कठोर ते कठोर शासन व्हावे. पुन्हा आमच्या देवस्थानावरती अशा प्रकारच्या लोकांनी कधी येऊ नये आणि अशा कुठल्याही प्रकारची संभावना होऊ नये, त्या दृष्टिकोनातून प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावे ही आम्ही आज संगमनेर ग्रामीण पोलीस स्टेशनला विनंती केलेली आहे. धन्यवाद.